इथं दोन इथं दोन विषय आहेत की एक तर कालवा दुरुस्ती, कालवा दुरुस्ती कर इथे दोन इथे दोन विषय आहेत, एक तर कालवा दुरुस्ती आणि कालवा दुरुस्ती नंतर पाण्याचा विषय. तर आता एस सी मॅडम आमच्या ईडी साहेबांशी चर्चा केलेली आहे दोन्ही बाबतीत, म्हणजे कालवा दुरुस्ती बाबतीत प्लस दादा पाणी सोडण्याच्या बाबतीत. तर कालवा दुरुस्ती तर मी आपल्याला सांगतो भैया की कालवा दुरुस्तीला आम्ही जरी म्हणत असेल की चार ते पाच दिवसाचा साधारणपणे वेळ लागेल, पण कालवा दुरुस्ती ही सीबीएल मध्ये असल्यामुळे आम्ही ह्यांच्याशी चर्चा केली, ईडी साहेबांशी, एस सी मॅडमशी चर्चा केली, आमच्या संबंधित शाखा अभियंता. तर त्यांचं असं म्हणणं आहे दादा की त्यांचं असं म्हणणं आहे की कालवा दुरुस्तीला आम्हाला किमान सात ते आठ दिवस लागतील किमान भैया. त्याच्या अगोदर एक मिनिट मला पहिलं बोलू द्या, नंतर तुम्ही. त्याच्या अगोदर झालं तर आम्हाला काहीच अडचण नाही, चार ते पाच दिवसात पण अगोदर झालं तर आम्हाला काय अडचण, पण मॅक्सिमम वेळ आम्ही तुम्हाला मागवून घेतोय तेवढं. आणि एक मिनिट एक मिनिट.
एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट कुणीही मध्ये बोलायचं नाही. जे तुम्हाला तुमच्या मनात प्रश्न आहे ते आम्ही विचारतो. तुम्ही बोलला तर हे विषय सगळेच बोलले तर तुम्ही सगळेच बोलले तर प्रश्न समजणार नाही. त्यांच्या एकदा ऐकून तर घेऊ त्यांना काय म्हणायचं, त्यांचं संपू द्या, मग आपण विचारू ना त्यांना.
सर, टेक्निकली बघितलं एक आठवडा, पण आम्ही पाच दिवसामध्ये हे वॉर फुटिंगवरती काम करायचा प्रयत्न करू साहेब, पूर्ण प्रयत्न करू. पाण्याचं साहेब जेवढं पाणी शिल्लक आहे आता बिगर सिंचनामध्ये जे पाणी शिल्लक आहे जे आपल्याला पालखीसाठी सोडायचं आहे त्याचं नियोजन साहेब आताच चंद्रकांत दादांशी त्यांच्या पीएनशी बोलणं झालं. सर त्याची ऑनलाईन मीटिंग साहेब म्हणाले आपण घेऊ आणि त्याच्याबद्दल निर्णय.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मॅडम, तुम्ही तुमचं गाव कुठलं आहे? नाशिकचे. मॅडमने तुम्हाला मागाशी सांगितलं की आज आपल्या हिस्स्याचं डेड स्टॉक सोडून सगळ्या चारी पाचही धरणातलं डेड स्टॉक सोडून, पालखीचं पाणी सोडून, पिण्याचं पाणी सोडून एक पॉईंट पंचवीस टीएमसी पाणी आहे. तर दोन मिनिट मला साधा प्रश्न आहे की समजा कॅनल फुटला नसता तर वीस तारखेपर्यंत कॅनल चालवणार होता ना, मग आता कशाला बैठक पाहिजे परत? साठ आणि शंभर तसं नाही, वीस तारखेला कॅनल चालणार होता का नाही? कालवा सल्लागार समितीत ठरलं होतं ना वीस तारखे. अहो डिस्चार्ज कमी का जास्त हा मुद्दा नाही, तो त्या चर्चेवर येतोच मी, डिस्चार्ज या विषयावर चर्चेला येतोच. कॅनल वीस तारखेपर्यंत चालणार होता का नाही? होय का नाही? वीस कालवा सल्लागार समिती तुम्ही प्रोसिडिंग बघा, वीस तारखेपर्यंत, सतरा नाही, वीस तारखेपर्यंत. पन्नास नका हजार नका पाच हजार ना हा मुद्दा नाही. आज तुम्हाला परत कालवा सल्लागारची बैठक कशाला पाहिजे?
समजा पाच दिवसाला तुमचा कॅनल होणार आहे, दुरुस्ती होईल समजा पाच दिवसात, ठीक आहे. परत काल सल्लागारची बैठक कशाला पाहिजे? मी सांगतोय तुम्हाला मॅडम, नमस्कार, तुम्हाला समजतंय का? तुम्हाला समजतंय का मराठी? काय एक पॉईंट पंचवीस टीएमसी पाणी आहे का नाही तुमच्याकडं? एक दुसरी गोष्ट, पालखी तुमची येणार आहे सहा जुलैला लोणंदला, सहा जुलैला, आणि ते पॉईंट पंच्याऐंशी तुम्ही पालखीचं पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे ते प्लस म्हणजे सव्वा प्लस पॉईंट पंच्याऐंशी पाणी आहे ना तुमच्याकडं, दोन पंधरा. बरं ते चला पालखीचं दोन मिनिट बाजूला ठेवू, हे तर आहेच ना सव्वा टीएमसी. आणि ह्याला परत घालला सल्लागारची पाणी बैठक कशाला पाहिजे तुम्हाला? कॅनल जर फुटला नसता तर पाणी आम्हाला देत होता का नाही तुम्ही वीस तारखेपर्यंत? अहो मॅडम, माझा प्रश्न बस का, तुम्ही त्या उत्तर मला. कॅनल फुटला नसता तर पाणी देणार होता का नाही? का कॅनल बंद करणार होता?
मतदान झालं, कॅनल बंद झाला, ही मुद्दा आहे मेन.
मस्कर साधा साधा प्रश्न आहे हो. कॅनल फुटला नसतं तर पाणी चालतोय, तुम्ही वीस तारखेपर्यंत दिलं असतं का नाही? हा बरं ठीक आहे, पाणी हा आज आज तेरा तारीख आहे, आज तेरा तारीख आहे, अठरा तारखेला अठरा तारखेला तुमचा कॅनल दुरुस्त. थोडक्यात असं आहे, थोडक्यात असं आहे की ह्यांना पाच दिवस लागणार आहे. चला आता कॅनलला पाच दिवस तर पाच दिवस. आता हे म्हणतात गडकरी साहेब दिवसात तीस किलोमीटर रस्ते बांधतो, दिवसात तीस किलोमीटर आणि तुमच्या बरं ठीक आहे. आता ह्यांना पाच दिवस पाहिजे म्हणजे अठरा तारीख होईल. अठरा तारखेनंतर काय ह्यांना आता ह्यांना बोलता येत नाही का, ह्यांना काय म्हणायचं आता, ठीक आहे. अठरा तारखे एकोणीस तारखेला मी मोर्चा आणणार. हे हे निवेदन होतं, मी मोर्चा आणणार. मॅडम, प्रशासन, सगळ्या प्रशासनाला ऐकून येत तुम्ही, हे निवेदन होतं, मी एकोणीस तारखेला मोर्चा घेऊन येणार. चला, नाही नाही आपण कुठं जायचं ठरवू आपण, पण एकोणीस तारखेला मोर्चा, हे आज निवेदन होतं.
आता पाच दिवस दिले, पाच दिवसात तुमच्या वरिष्ठांना कळवा, कालवा सल्लागार काय घ्यायचं आहे, काय करायचं आहे. आम्हाला फक्त पाण्याशी मतलब आहे. आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे, चारही तालुक्यांना मिळालं पाहिजे. तुम्ही मंत्र्यांना बोला, मुख्य सचिवाला बोला, मुख्यमंत्र्यांना बोला, कोणाला बोलायचं बोला, आम्हाला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. पाच दिवसात दुरुस्ती, सहाव्या दिवसात कॅनलला पाणी आलं पाहिजे. नाही आलं वीस तारखेला सगळे नेते मंडळी बसतील. इथं यायचं का अजून कुठे जायचं वर धरणावर, ते आम्ही ठरवतो सगळी बसून. सगळेजण आला त्याबद्दल आभारी आहे, धन्यवाद. करता
लेखीच देणार आहेत आपल्याला, लेखीच देणार आहेत.
लेखीची गरज नाही, व्हिडिओ कॅमेरे बाहेर घ्या त्यांचा, कधीपर्यंत दुरुस्ती करतील.
सर्वजण आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, तुमचं सर्व.